31 ऑक्टोबर या दिवशी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये या दिवशी एकता दौड आयोजित केलेली आहे. सिन्नर या ठिकाणी याच दिवशी विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे आणि मी स्वतः उपस्थित राहणार आहे. हा दिवस देशासाठी गौरवाचा आणि देशाच्या एकता व अखंडता टिकण्यासाठी ज्यांनी महान योगदान दिलेलं आहे यांची स्मृतीला आदरांजली देण्याचा आहे. या दिवशी आपण सर्वांनी, समाजातील सर्व घटकांनी, विद्यार्थी, पालक, समाजसेवक आणि इतर सर्व घटकांनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग करून हा राष्ट्रीय एकता दिवस हा एक संदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी व देशाची एकता व अखंडता वृद्धिंगत करण्यासाठी मदत करावी. मी स्वतः येणार आहे, आपणही सर्वांनी सहभागी व्हावं हीच विनंती. धन्यवाद. जय हिंद.